तालुक्यामधून आमच्या भगिनी मीनाक्षीताई उकिरडे आज आठ दिवस झालं प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन मातंग समाजाच्या मुलीवरती अन्याय झाला, मातंग समाजाच्या मुलीवरती अन्याय झाला असं सांगत फिरतात. ती मुलगी आमच्या डोळ्यासमोर ऍडमिट करण्यापासून ते तिची मयत करण्यापर्यंत आम्ही त्या मुलीच्या स- ह्याच्यामध्ये सहभागामध्ये होतो. आम्हाला आज ती सांगू वाटत नाही. आज तुम्ही लोक या ठिकाणी जास्त उभं राहिलात, जास्त राहिलात, पण त्या मैतीला इतकी लोक नव्हती, ह्याची मला खंत वाटते. या ठिकाणी महाराष्ट्रातून मातंग समाज एकत्रित राहण्याची ही काळाची गरज आहे. कर्जत तालुक्यामध्ये अनेक अनेक ठिकाणी अट्रॉसिटी दाखल होतात. बांबोरा हिंगणगाव सारख्या रोडवरती अट्रॉसिटी दाखल होतात, त्या आरोपीला अटक केलं जात नाही. अन्याय होतो प्रत्येक ठिकाणी. चिमणा तालुक्यातील, श्रीगोंदा तालुक्यातील चिमणा गावामध्ये बायडाबाई काळे या नावाच्या मुलीला पळून नेलं जातं. त्या मुलांना आठ आठ दिवस त्यांची गाडी सापडते दुसऱ्या दिवशी, लेकिन आरोप आरोपी त्यांना आठ दिवस सापडत नाहीत. हे काय चाललं आहे? महाराष्ट्रामधून मातंग समाज एकत्रित येत नाही, यामुळे या ठिकाणी आपल्याला आज हे भोगण्याची वेळ येते. त्यामुळे कर्जत तालुक्यातच नाही तर अहमदनगर जिल्ह्यामधून आम्ही चार ते पाच हजार लोकसंख्येच्या यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती या त्या चौदा तारखेला उपस्थित राहण्याचे सगळ्यांना आवाहन करतो. आणि ही लिस्ट जी आहे ही दोनशे चौऱ्याण्णव गुन्ह्यांची लिस्ट आहे. यामध्ये आता देखील पाटेवाडी मधील देखील दोन तीन घटना मला आलेल्या आहेत. मच्छिंद्र क्षीरसागर यांची गेल्या वर्षी कंप्लेंट झाली, प्रचार करत असताना बाहेर फिरत होते, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या बायकोला छेडलं गेलं. हे देखील कर्जत तालुक्यातल्या कोणत्याही चौकीने किंवा कोणत्याही पी आयने कोणी काही कंप्लेंट घेतली नाही किंवा त्याची दखल घेतली नाही. त्यानंतर साधू निवृत्ती क्षीरसागर पाटेगाव यांच्यावरती असाच वीस ते पंचवीस जणांनी अन्याय केला. या गेल्या वर्षीच्या केसला देखील आज कोणी काही केलं नाही. या अशा घटना जर घडत असतील तर लिस्टवर लिस्ट वाढत जातील, लिस्ट फक्त लिहून ठेवण्यासाठी होतील. यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन करायची गरज आहे, सरकारला दाखवून द्यायची गरज आहे. जय लहुजी.